अजित पवार यांना मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांनी दाखवले काळे झेंडे उपमुख्यमंत्री अजित पवार आज जालना जिल्हा दौऱ्यावर आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई मागणीसाठी काळे झेंडे दाखवले आहेत भोकरदन नाका परिसरात हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी जात असताना अजित पवारांना काळे झेंडे दाखवण्यात आले ही माहिती सुभाष पठाण आणि अशोक पडू मराठा समाज बांधव यांच्याकडून प्राप्त आज राज्याचे उपमुख्यमंत्री दादा पवार येथे काही उद्घाटन सोहळ्याला आले होते आज म्हणून आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केला जाहीर निषेध केला की त्यांच्या पक्षामध्ये असलेले जे मंत्री धनंजय मुंडे हे ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस शेतकऱ्याकडनं त्यांनी हार्वेस्टर साठी आठ आठ लाख रुपये बार्शी तालुका सोलापूर पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक घेऊन अर्बो रुपयाचा त्यांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला तसे बीड जिल्ह्यामध्ये जे आतंक ज्या धनंजय मुंडे जे गुंड आहे त्या गुंडाने जो आतंक त्या ठिकाणी फैलून ठेवलेला आणि त्या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या करणं केली अशा निर्गुण हत्या निर्गुण आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी जी हत्या झाली यांच्या याच पार्श्वभूमीवर त्यांच्यावर कठोर काव्या करून या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज मुद्दाम आजीदादा पवार यांना एक हे काही झेंडे दाखवून त्यांना निषेध केला आणि हे एवढं करून जर आजीदादा पवार यांना जर काही वाटत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आजीदादा पवार यांच्या विरोधामध्ये किंवा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन करू आज काळे झेंडे दाखवायचा आदेश म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आमचे संतोष अण्णा देशमुख यांची निर्गुण हत्या झालेली असताना आता मोर्चे घडून सर्व जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघत असताना त्या निषेधार्थ अजितदादा इथं आले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री स्वीकारलं त्यांनी त्या कारणाने आम्ही कोणत्याही पक्षाचे असू मग सत्ताधारी असू किंवा काही असू त्यांना आम्ही ज्याला जिल्ह्यात आले असता त्यांना काळे झेंडे दाखवून अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे निषेध व्यक्त केला आणि ह्या नंतरही त्यांनी जर काही हे घेतलं नाही तर ह्याच्यानंतर त्रिव आंदोलन करू आपलं सुभाष चव्हाण